शाहू साखर कारखान्याचे संस्थापक विक्रमसिंह घाटगे यांचा आज नववा स्मृतिदिन. यानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना अभिवादन केलं. तत्पूर्वी कारखाना प्रांगणातील मुख्य कार्यालयासमोरील स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या पुतळ्याचं पूजन शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते करण्यात आलं.
शाहू साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष विक्रमसिंह घाटगे यांचा आज नववा स्मृतिदिन. यानिमित्त कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी विक्रमसिंह घाटगे यांच्या पुतळ्याचं पूजन करून त्यांना अभिवादन केलं. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, ज्येष्ठ संचालक वीरकुमार पाटील, संचालिका रेखा पाटील, सुजाता तोरसकर, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण, राजे बँकेचे चेअरमन एम पी पाटील प्रमुख उपस्थित होते. दिवसभरात स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, कृषी अशा विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती. दरम्यान मंडलिक साखर कारखान्याचे चेअरमन खासदार संजय मंडलिक, माजी आमदार मालोजी राजे, बिद्रीचे माजी उपाध्यक्ष बाबासाहेब मंडलिक, युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष वीरेंद्र मंडलिक, भूषण पाटील, चंद्रकांत गवळी, गिरीश साठम, तेज घाटगे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी घाटगे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.